अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
अरे कुठे निघालास? आज रविवार ना? अगं हो, जरा मित्रांकडे जाऊन येतो. अरे आपलं ठरलंय ना, आज आपल्याला दवाखान्यात न्यायचंय सुनीताला. अगं हो, लक्षात नाही राहिलं. जा बघू पटकन तिला तयारी करायला सांग. हो हो सांगतो. सुनीता, ए सुनीता. आले आले. काय म्हणताय? अगं आज आपल्याला दवाखान्यात जायचं होतं ना? अहो ऐका ना, आपण नको ना जाऊया दवाखान्यात, आपण देऊया ना या बाळाला जन्म. मला मला खूप भीती वाटते हो. हे बघ सुनीता, तुला आईचा स्वभाव माहिती आहे ना? अगं तिला वंशाला दिवा हवा आहे. आणि ठीक आहे ना, अजून कुठे आपण म्हातारे झालो, होईल की अजून पुढे, पण उगाच तू कटकट घालू नको. चल बघू पटकन तयार हो. ठीक आहे. दवाखान्यात पोहोचतात. नमस्कार मावशी. नमस्कार. नमस्कार डॉक्टर ताई, या या या. हां, ही माझी सून आणि हा माझा मुलगा. आपण काल बोललो याच्या बाबतीत. हो हो मावशी, पण मावशी गर्भलिंग निदान करणं हे कायद्याने गुन्हा आहे. डॉक्टर ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका. बघा ह्या कानाचं या कानाला पण कळणार नाही. तुम्ही फक्त तपासणी करा माझ्या सुनेची आणि मला सांगा मुलगा आहे की मुलगी आहे. ठीक आहे. मावशी, मुलीचा गर्भ आहे. अरे देवा, मला कळलंच हिच्या सगळ्या लक्षणांवरून की मुलगीच असेल. आता काय करायला लागेल? खरं तर हे करायचं नाही आहे आपल्याला गर्भपात, पण तुमचा खूपच आग्रह आहे म्हणून ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका. पण मला मुलगाच हवा आहे, नातूच हवा आहे मला. ठीक आहे, तुम्ही असं करा, उद्या तुमच्या सुनेला आण्याच्या पोटी घेऊन या दवाखान्यात, मग आपण गर्भपात करू. ठीक आहे. रात्र होते, झोपण्याची तयारी. नऊ महिने नऊ दिवसानी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसानी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पण ती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पण ती विझवू आई. कुणाचा आवाज आहे हा? कुठून आवाज येतोय? आई, अगं मी मी बोलते, तुझ्या पोटातलं बाळ, तुझ्या पोटातलं बाळ बोलते आई. माझं बाळ? आई, आई बाबा परी म्हणतात ना ग मला. आई, तुमचं तुमचं आजीचं आणि बाबांचं बोलणं ऐकलं मी. आई, आई तुम्ही काल दवाखान्यात गेला होतात ना, तिथे मोठी मोठी मशीन्स होती, गेले होतात ना, किती मोठी मोठी मशीन्स होती आई तिथे, किती सुंदर दिसत होती ना त्या मशीनमध्ये मी. आई, आई, आजीने कसलं औषध दिलं ग तुला? खूप कडू लागलं, जीव घुटमरायला लागला माझा. आई, मला असं वाटत होतं की मी आत्ताच मारते की काय. आई, आई मला मारू नको ग. आई, आई मला हे सुंदर जग बघायचंय. आई, आई, आई मला मारू नको ग. आई, आई तू आजीला समजाव ना. आई, आजी पण तर एक मुलगीच आहे ना ग, मग माझ्या जन्माचं स्वागत ती नाही करणार तर कोण करेल आई? आणि आई, तुझ्या आईने असा विचार केला असता तर तू तरी या जगात आली असती का आई? आई, आई मी कसलाच हट्ट नाही करणार तुझ्याकडे. मी तू देशील ते खाईल आई, तू देशील ते घालेल आई. आई मी जुने पुस्तकं वापरेल, जुने कपडे पण वापरेल आई. आई, आई मला मारू नको का आई. आई, आई मला हे सुंदर जग बघायचंय. आई तुला माहितीये, आई मला तुझ्याकडून चांगले संस्कार घ्यायचे. आई, आजी पूजा करेल ना, तिला सुंदर फुलं आणून द्यायची आहेत. आई आजोबांच्या बरोबर मला बागेत जायचंय आणि पप्पाच्या पाठीवर घोडा घोडा करून बसायचंय. आई, आई, आई मला मारू नको का आई. आई, आई मी तुमची म्हातारपणीची काठी होईल, तुम्हाला आधार दिला आई. आई मला मारू नको. आई मला त्या डॉक्टर मावशींची खूप भीती वाटते आई. आई उद्या उद्या ते माझे सगळे अवयव वेगळे वेगळे करतील आई. त्यांच्या कात्र्या आणि सुयांची मला खूप भीती वाटते आई. आई उद्या ते माझे तुकडे तुकडे करतील, मला रक्तबंबाळ करतील का आई. आई साध्या पोळीचा चटका लागला तरी भाजतं आणि दुखतं का आई. आई, आई मला मरायचं नाही आई. आई मला हे सुंदर जग बघायचं आई. आई तू आजीला समजाव ना. आई, आई मला मारू नको आई. आई मला मारू नको. धन्यवाद.